राष्ट्रीय शेतकरी दिन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय शेतकरी दिवस का साजरी करतो, राष्ट्रीय शेतकरी दिवस कोणाच्या सन्मानार्थ साजरी करतात, सर्वप्रथम राष्ट्रीय शेतकरी दिन कोणत्या वर्षी साजरा केला गेला, त्याचबरोबर भारतरत्न श्री चौधरी चरण सिंग यांबद्दल महत्त्वाची माहिती बघणार आहोत. शेतकरी अन्नदाता आहे. ते भारताच्या समृद्धीचा पाया आहे. त्यांचे अथक परिश्रम देशाचे पोषण करतात. 23 डिसेंबर रोजी साजरा केला जाणारा राष्ट्रीय शेतकरी दिन किंवा राष्ट्रीय किसान दिवस त्यांच्या अमूल्य योगदानाचा सन्मान करण्यासाठी आहे. राष्ट्रीय शेतकरी दिनाचा उद्देश भारतीय शेतकऱ्यांचे सामाजिक आणि आर्थिक विकासातील योगदान ओळखणे, त्याचबरोबर त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी प्रयत्न करणे हा आहे. राष्ट्रीय शेतकरी दिन माजी पंतप्रधान श्री चौधरी चरण सिंग यांच्या सन्मानार्थ साजरा करण्यात येतो. 2001 मध्ये भारत सरकारने माजी पंतप्रधान श्री चौधरी चरण सिंग यांच्या सन्मानार्थ त्यांचा जन्मदिवस म्हणजेच 23 डिसेंबर हा राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून घोषित केला. 23 डिसेंबर 2001 हा दिवस पहिल्यांदा राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून साजरी करण्यात आला. भारतरत्न श्री चौधरी चरण सिंग यांचा जन्म 23 डिसेंबर 1902 मध्ये उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यातील नूरपूर या गावात झाला. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या श्री चौधरी चरण सिंग यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला. ते त्यांच्या संपूर्ण जीवनभरात शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी सतत सक्रिय राहिले. श्री चौधरी चरण सिंग हे 1967 मध्ये पहिल्यांदा तर 1970 मध्ये दुसऱ्यांदा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. श्री चौधरी चरण सिंग यांनी 1979 ते 1980 पर्यंत भारताचे पाचवे पंतप्रधान म्हणून काम बघितले. पंतप्रधान म्हणून त्यांचा कार्यकाळ जरी कमी असला तरी त्यांनी कृषी क्षेत्रात स्थिरता आणण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या समस्या दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक महत्त्वाच्या योजना आणल्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय शेतकरी दिन का साजरी करतात, तो कोणाच्या सन्मानार्थ साजरी करतात आणि त्याचबरोबर माजी पंतप्रधान श्री चौधरी चरण सिंग यांबद्दल महत्त्वाची माहिती बघितली. स्पर्धा परीक्षांसाठी तुमच्यासाठीचा प्रश्न आहे, दरवर्षी 23 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून खालीलपैकी कोणाच्या सन्मानार्थ साजरी करण्यात येतो? पर्याय 1 श्री लाल बहादूर शास्त्री, पर्याय 2 डॉक्टर MS Swaminathan, पर्याय 3 श्री चौधरी चरण सिंह, पर्याय 4 श्री चिदंबरम सुब्रमण्यम.
तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.